کی کون جا نیے کوئی سناو نہیں ارے کون ہونے کون ہونے کون نام سے ہو گا لا کون ہونے کون ہونے اے امول تک کوئی کراے تکو ہلی روک اوار بھائی بھارت پچے سے کراے تکے ہلی छत्रपती शिवाजी महाराज की अरे कोण आला कोणाचा निर्माण करून आमच्या कोपरावा तालुक्यातील दलित बांधवांचा निधी अन्यत्र वळवत आहे पण त्यांना कल्पना नाही कोकरा असेल राहता तालुका असेल आणि कुठेतरी काहीतरी घोरा घालून त्या ठिकाणी आमचा स्मशानभूमीचा जो सुशोभीकरणाचा जो निधी होता तो त्या ठिकाणी माझ्याकडे आजही याची तोच आहे प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी विचारून गेलो परंतु त्या ठिकाणी अशा निधींना त्या ठिकाणी घोरा घालण्याचं काम त्या ठिकाणी झालं काढलेलं आहे काय मागणी होती राधाकृष्ण जास्त रोज रोजून आला शंभर टक्के जेव्हा आम्ही विरोधात होतो तेव्हा देखील एवढी अडचण आम्हाला कधी झाली नाही त्यांचं राजकारणाची पद्धत की प्रतिस्पर्धीला संपवायचं म्हणजे आपण जिल्ह्यामध्ये एकमेव सत्ताधारी पक्षामध्ये आमदार राहायचं आणि सत्ता भोगायची हीच पद्धत गेल्या अनेक वर्षांची आपण बघत आलेलो आहे आणि त्याचीच प्रचिती गेल्या दीड वर्षापासून आमच्या सगळ्या ग्रामपंचायती सोसायटी सदस्य नगरपालिकेतील आमचे सदस्य इतर संस्था विविध सहकारी संस्था याला आम्हाला आली आणि ज्या वेळेस राज्य शासन काही धोरणं घेता जसं उदाहरणार्थ त्या ठिकाणी मेंढी संस्था काढाव्यात दहा हजार कोटीचं बजेटमध्ये अनाऊन्स झालं सगळ्यांनी सत्कार केले मंत्र्यांचे स्वागत केले आम्ही देखील त्या धोरणाप्रमाणे राजकीय कार्यकर्ते किंवा पक्षाचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून पक्षाचे धोरण तळागाळात पोहोचवण्याच्या दृष्टीने कामाला लागलो पन्नासपेक्षा अधिक मेंढीच्या धनगर समाजाच्या संस्था काढल्या परंतु पशुसंवर्धन मंत्री ते असल्यामुळं दीड वर्ष झालं त्या संस्थेला मंजुऱ्या मान्यता दिलेली नाही अधिकारी सांगता की वरती साहेबांनी सांगितलं देऊ नका कुठलंही लेखी आम्हाला गोष्टी कळवलेल्या नाही त्याचबरोबर गणेश कारखान्यासारखी संस्था आजही सुप्रीम कोर्टामध्ये तारीख होती ज्या ठिकाणी कुठलाही अन्याय त्यांच्यावर न झालेला असताना हायकोर्टात विरोधात गेलेला असताना निकाल देखील जवळपास तीस चाळीस कोटीचा आमचं मंजूर कर्ज त्या ठिकाणी थांबवलं आणि शेतकऱ्यांचे पैसे आज ताग्यात थांबलेले आहे जवळपास तीस कोटीच्या वर शेतकऱ्यांचं पेमेंट त्या ठिकाणी त्यांनी थांबून धरलेलं आहे ज्या जिल्हा बँकेसाठी सत्तांतर करायसाठी आम्ही देखील अहोरात्र प्रयत्न केले पक्षाच्या सांगण्यावरून आणि आमच्यावर जर असा अन्याय होत असेल दलितांवर अन्याय ज्या दलितांनी आमदार आशुतोष काळे यांना मतदान केलं ते लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचे पालकत्व म्हणून राधाकृष्ण विखे पाटील निवडून आलेले आहे आणि ते काय एकट्यामुळे नसून पक्षाचे एकशे पाच आमदार आहे म्हणून ते आज पालकमंत्री आहे त्यांची नैतिक जबाबदारी आहे की नुसतं पक्षाचेच नाही तर विरोधी पक्षांचेसुद्धा कामं त्यांनी करणं अपेक्षित असतं जेव्हा तुम्ही सत्तेत येता परंतु जिरवा पा जिरवा आणि म्हणजे आडवा आणि जिरवा हेच त्यांचं राजकीय धोरण राहिलेलं आहे आणि त्याच धोरणाची जळ आमच्या लोकांना बसली म्हणून आव्हान केल्यावर हे सगळे सरपंच सदस्य सो वेगवेगळ्या संस्थेत स स, स सगळ्या हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी पालकमंत्री आमदार आशुतोष काळे यांचा निषेध करण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटलांचा निषेध करण्यासाठी खासदार सुजय यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही आलेलो आहे अर्थात आम्ही मोटरसायकलने या ठिकाणी येणार होतो परंतु पोलिसांनी आमच्या सगळ्या मोटरसायकलांचे नंबर घेऊन गुन्हे दाखल करण्याचं नियोजन केलं म्हणून आम्ही जवळपास दोन ते तीन किलोमीटर पायी या ठिकाणी सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे युवक मोठ्या संख्येने आलेलो आहोत मी आपल्या माध्यमातून या दोघांचाही जाहीर निषेध करू इच्छितो सरकारमधे तुम्ही सामील आहात तुम्ही सरकारी पातळीवर त्यावर आधी आवाज उठवला पाहिजे होता थेट काळे झेंडे घ्या घेऊन रस्त्यावर उतरण्याची वेळ का उतर कारण की अनेकदा पक्षश्रेष्ठींना सांगूनही प्रश्न जर मार्गी लागत नसतील तर संयमाला कुठंतरी मर्यादा असते दीड वर्ष झाले सरकार स्थापून डी पी डी सीसुद्धा स्थापन केली नाही डी पी डी सीवर का स्थापन केले नाही तर माझं नाव त्याच्यावर असल्यामुळं असं जर भावनेने जर तुम्ही काम करत असणार मी म्हटलं आमचं नाव बदलून दुसऱ्याचं नाव देतो पण तुम्ही निधी आमचा थांबू नका आमची त्यांना पालकमंत्र्यांना एवढीच विनंती आहे आमदार आशुतोष काळ्यांना एवढीच विनंती आहे की कोल्ह्यांची जिरवायच्या नादात राहता आणि कोपरगाव तालुक्याची जिरवू नका एवढीच आमची कळकळीची विनंती आहे नाही तर जसंच तसं उत्तर देऊ एक गाव दोन तुकडे आम्ही करण्यास आम्ही देखील सक्षम आहोत आणि पक्षालाही विनंती राहील की ज्यांच्याकडं तुम्ही इथलं पालकत्व दिलेलं आहे त्यांची खालची वस्तुस्थिती बघा आणि योग्य तो निर्णय घ्या आणि अशा ज्येष्ठ लोकांना योग्य तो कान उघडणी करावी अशी आमची विनंती राहील